नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याच्या किमतीत सतत बदल, चांदीची चमक परतली, पहा आजचा दर काय असणार. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता खुशखबर. काल दोन्ही मौल्यवान धातूच्या किमती मोठी वाढ नोंदवली गेली, मात्र आज सकाळी बुधवारी सोन्याच्या भावात प्रचंड घसरण पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, वायदे बाजारात सोन्या आणि चांदीच्या किमतीत आज मोठी उलाढाल दिसत आहे. आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सोन्याच्या किमतीत घसरण नोंदवली गेली. सोन्याच्या फ्युचर्स किंमत 70,588 रुपये इतकी आहे. दरम्यान दोन्ही मौल्यवान धातूच्या किमतीत बदल नोंदवला गेला आहे. सध्या सोन्याचा वायदा 70,588 रुपयाच्या आसपास तर चांदीचे वायदे 83,260 रुपयाच्या आसपास व्यवहार करत आहे. मित्रांनो, सोन्याच्या वायद्याची किंमत आज बुधवारी घसरली असून मल्टी कमोडिटी एक्सचेंज म्हणजे MCXवर सोन्याच्या ऑक्टोबर वायदा 110 रुपयाच्या घसरणीसह 70,579 रुपयावर उघडला, तर मागील बंद किंमत ही 79,895 रुपये इतकी आहे. दुसरीकडे सराफा बाजारातही सोन्याची किंमत घसरली आहे, तर मात्र चांदीची चमक आज वाढली आहे. 22 कॅरेट सोन्याची किंमत 65,550 रुपये तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 71,510 रुपये इतकी आहे. तर 1 किलो चांदीसाठी आता 83,600 रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, त्या दरम्यान या आठवड्याच्या सुरुवातीला 2 दिवसात सोने वधारले होते. पहिल्या दिवशी सोमवारी सोने 270 रुपयांनी वाढले, तर 13 August रोजी त्यात 104 रुपयांची भर पडली. आज सकाळच्या सत्रात पण सोने भरारी घेण्याचे संकेत देत आहे. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 65,580 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 71,770 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचला आहे. तर चांदीने पण मारली मुसळी. गेल्या आठवड्याच्या सुरुवातीला चांदी 4,200 रुपयांनी उतरली होती, तर या आठवड्याच्या सुरुवातीला चांदी 1000 रुपयांनी महागली. मित्रांनो, 24 कॅरेट सोने हे 99.9% शुद्ध असते, तर 22 कॅरेट अंदाजे 91 पॉईंट शुद्ध असते. तर 22 कॅरेट सोन्यात तांबे, चांदी, जस्त यासारखे 9% इतर धातूचं मिश्रण करून दागिने तयार केले जातात. तर 24 कॅरेट सोने शुद्ध असते तरी त्याचे दागिने बनवता येत नाही, त्यामुळे बहुतेक दुकानदार 22 कॅरेटमध्ये सोने विकतात. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.